राज्यातील हेविवेट मंत्री, भाजपा नेते गिरीश महाजन यांनी खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांची मुंबई येथे भेट घेतली. दरम्यान त्यांनी सातारा जिल्ह्याच्या पर्यटन वाढीसाठी जिल्ह्यातील प्रस्तावित विकास कामांवर चर्चा केली. सातारा जिल्ह्यात पर्यटन विकासाच्या दृष्टीने राज्य शासनाकडून अनेक प्रयत्न केले जात आहेत. दरम्यान मागील वर्षभरात तब्बल सहाशेहून अधिक कोटींचा निधी राज्य सरकारने दिलेला आहे. या निधीतून जिल्ह्यातील पर्यटन स्थळांच्या विकासासह किल्ल्यांचा विकास आणि जतन केले जात आहे. पर्यटनाला चालना देण्यासाठी राज्याचे पर्यटन धोरण तयार करण्यात आलेले आहे. यामध्ये सातारा जिल्ह्यातील काही महत्त्वाच्या पर्यटन स्थळांचा समावेश आहे. यामध्ये पुढील दहा वर्षात ही पर्यटन स्थळे तसेच पायाभूत सुविधा विकसित करून पर्यटकांचा ओघ दुप्पट करण्याचे शासनाचे उद्दिष्ट आहे. ग्रामीण आणि शहरी भागात पर्यटनाद्वारे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार उपलब्ध करणे हा या धोरणाचा मुख्य उद्देश आहे. सातारा जिल्ह्यात उच्चतम दर्जाचे शाश्वत आणि जबाबदार पर्यटन विकसित करून ग्रामीण भागातील पर्यटन आणि कृषी पर्यटनास वाव देण्याच्या दृष्टीने विविध पुरस्कारही देण्याचा निर्णय घेतलेला आहे. पर्यटन घटकांना व्याज परतावा, एस जी एस टी परतावा, विद्युत शुल्कासह विविध करांमध्ये सवलतींचे धोरण यांचा समावेश आहे. ग्रामीण भागातील पर्यटन उद्योगांसाठी होमस्टे, ॲग्रो टुरिझम या स्पर्धा विभागनिहाय राबवण्यात येणार आहेत. या धोरणामुळे राज्याचा देशातील राज्यांमध्ये अग्रेसर राज्य श्रेणीमध्ये समावेश होणार आहे. देशातील आणि राज्यातील पर्यटकांना आकर्षित करणे, पर्यायाने व्यापार आणि उत्पन्न तसेच उद्योजकता यांना चालना देणे, पर्यटन क्षेत्रामध्ये ग्रामीण आणि शहरी भागामध्ये रोजगाराच्या संधी निर्माण करणे, पर्यटन क्षेत्रामध्ये नवीन गुंतवणूक आणणे, राज्याच्या महसूलमध्ये वाढ करणे अशा अनेक गोष्टींवर या धोरणात भर देण्यात येणार आहे.